ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला सायलीची गुड न्यूज तर पाहायला मिळणार, पण त्यासोबत अजून एका गोष्टीचा उलगडा होताना दिसणार आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती स्वतःला अर्जुनची कम्पॅटेबिलिटी सिद्ध करत असताना सायलीने ते तर सिद्ध केलेलंच आहे, पण त्याच दिवशी अक्षय तृतीयेला सायलीला अशी काही गुड न्यूज मिळाले की एका झटक्यात सुभेदारांचा राग पळून गेलेला आहे. आणि सायली जी आत्तापर्यंत कल्पना पूर्णाजी यांच्या नजरेला भावत नसते, ती सायली या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बनताना बघून प्रिया आता नुसती जळफळाट होत आहे. आणि या सगळ्यामध्ये इथूनच प्रियाची कुकारस्थानं समोर येत प्रियाने केलेल्या कारस्थानांचा उलगडा सायलीच्या बाळाच्या पायगुणाने कसा होणार? कल्पना, प्रतिमा दोघीजणी सायलीला या सगळ्यामध्ये फुलासारखं जपताना प्रियाने केलेली कारस्थानं सुद्धा उघडकीला येणार आणि नालायक प्रियाचा पर्दाफाश कसा होणार? सगळं सगळं एकदम भन्नाट एपिसोडमध्ये. इकडे प्रतिमाने पाहिलेलं असतं की प्रियाला महिपतचा कॉल आलेला आहे आणि त्यामुळे प्रतिमा विचार करते, नाही नाही, हा महिपत कोण आहे? मी ह्याला खरं तर ओळखते. महिपत म्हणजे आता रविराजांच्या बोलण्यामध्ये आलेली ती व्यक्ती आहे. हा महिपत आणि ती साक्षी यांचा मधुभाऊंच्या खुनाच्या केस संदर्भात म्हणजे आश्रमाच्या केस संदर्भात खूप मोठा काहीतरी आता हे आहे आणि त्यासाठी आपल्याला या गोष्टी आता इकडे रविराजांच्या कानावरती घातल्या पाहिजेत. कारण हिला का त्याचा फोन आला असेल, ही चौकशीला का घाबरते, काहीतरी गडबड आहे. आपण या सगळ्यामध्ये आता हे सत्य शोधून काढलं पाहिजे असं म्हणत मग मात्र इकडे आता प्रतिमा रविराजांना भेटण्याची वाट. मग ज्या वेळेला रविराज घरी येतात त्यावेळेला प्रतिमा सांगायला लागते, आत्ताच इकडे तन्वी येऊन गेली. यावरती रविराज म्हणतात अचानकपणे. यावरती प्रतिमा सांगायला लागते, खरं तर ती थोडंसं चौकशीला घाबरली होती आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये इकडे आली. मला तर काही कळलं नाही की तिच्या डोक्यामध्ये काय चाललं होतं ते. यावरती रविराज म्हणतात, हे बघ प्रतिमा, ती चौकशीला घाबरणं साहजिक आहे, पण या सगळ्यामध्ये आता आपण ना तिला सपोर्ट करणं ते सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. यावरती प्रतिमा म्हणते, ते ठीक आहे, मला तुमचं सगळं बोलणं वागणं कळतंय, मला कळतंय की या सगळ्यामध्ये आता तुम्ही जे बोलताय ते बरोबर आहे, पण ज्या वेळेला ती आपल्याकडे आली होती ना त्यावेळेला मी तिला विषय काढला की तन्वी, तुला या सगळ्यामध्ये चौकशीची भीती वाटायचं खरंच काही कारण नाहीये. तर ती खूप चिडली आणि चिडून या सगळ्यामध्ये आता तिने तिकडून निघून गेली. अश्विनला फोन केला की आता मला न्यायला ये आणि न्यायला ये म्हणत आता ती तिकडून निघून गेली. रविराज म्हणतात तिला नसेल आवडलं तू जे काही बोललीस ते. यावरती ती सांगते तसं मी फार काही बोललेच नव्हते, मला फक्त इतकंच सांगायचं होतं की तू चौकशीला घाबरू नको असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज सांगायला लागतात, हे बघ तू तुझ्या पद्धतीने वागतेस, तिला तिच्या पद्धतीने वागू दे. यावरती ती सांगते अजून एक गोष्ट, तिला महिपत नावाच्या कुणाचा तरी फोन आलेला. मग मात्र रविराज गडबडतात, काय महिपत? ते म्हणतात तू नक्की नाव वाचलं होतंस? यावरती आता इकडे ती सांगते हो, महिपत नावाच्या तिला माणसाचा फोन आला होता आणि काहीतरी गडबड आहे असं मला वाटते. मला काय वाटतं माहितीये का, आपण या सगळ्यामध्ये आता एकदा सुभेदारांच्या घरी जाऊया का? काय चौकशीचं सत्य आहे किंवा काय आहे, ती चौकशीला काय इतकी घाबरते? तो महिपत तिला काही धमक्या देत असेल का, किंवा तो महिपत डायरेक्ट तिला कॉल कसं करू शकतो? रविराज म्हणतात हो, मला सुद्धा तुझं म्हणणं पटतंय, आपण जाऊन एकदा बोलू. त्यावरती प्रतिमा सांगते मला काय वाटतं माहितीये का, अक्षय तृतीयेचं आता पूजा आहे, त्यांच्या लग्नानंतरची पहिलीच अक्षय तृतीया आहे ना, तर मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण ना तिकडे जाऊया आणि तिकडे जाऊन आपण आता तिला छानपैकी अक्षय तृतीयेचं गिफ्ट सुद्धा देऊया. यावरती रविराज म्हणतात ठीक आहे आपण जाऊया. आणि मग सुमन सांगायला लागते हो वहिनी मी सुद्धा येईन. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते मी खरं सांगू का, तर मला सायलीसाठी सुद्धा अक्षय तृतीयेचं काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे, तुमची काही हरकत नसेल तर. यावरती रविराज म्हणतात नाही प्रतिमा, मी तुझ्या कोणत्या बाबतीत आड आलोय का? तुला जर का सायलीसाठी काही गिफ्ट घ्यायचं आहे तर ते घेण्यासाठी तू मोकळी आहेस, तू सायलीसाठी नक्कीच काहीतरी गिफ्ट घे असं म्हणत मग मात्र रविराज प्रतिमाला सपोर्ट करतात, तू सायलीला जे हवे ते घे असं सांगितल्यावरती प्रतिमा भलतीच खुश होते आणि दोघींसाठी गिफ्ट घेऊन निघाणार. तोपर्यंत इकडे आता कल्पनाला फोन आलेला असतो आणि कल्पना इकडे आता पूर्णाजींना सांगायला लागते, पूर्णाई अहो रविराज आणि आता प्रतिमा ही इकडे येत आहे, त्या दोघांचा फोन आला होता, दोघ जण या सगळ्यामध्ये इकडे यायला निघालेले आहेत, कारण ना त्यांच्या मुलीची पहिली पहिली आता इकडे अक्षय तृतीया आहे ना, या अक्षय तृतीयेसाठी ते आता आपल्या मुलीला आणि जावयाला छानपैकी आशीर्वाद द्यायला येत आहेत. यावरती आता इकडे सायली विचार करते, बरं झालं प्रतिमा त्या आणि रविराज सर इकडे येत आहेत, त्या निमित्ताने आम्हाला पण त्यांचा आशीर्वाद घेता येईल. आणि त्यावरती सायली सांगते आई कधी येणार आहेत ते, असं म्हणत सायली तिकडे येते आणि मी सुद्धा त्यांचा आशीर्वाद घ्यायला नक्की थांबेन असं म्हणते. मग काय, मग इकडे प्रिया तिच्या अंगावरती वस्कन येते आणि प्रिया सांगायला लागते कशाला, तू कशाला माझ्या आईबाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी थांबशील? ते माझ्या अक्षयतृतीयासाठी आलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये जर का तू मध्ये थांबण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. मी या सगळ्यामध्ये आता अजिबात सहन करणार नाही की तू माझ्या आई वडिलांच्या इकडे थांबलेली आहेस. तो यावरती पूर्णाजी म्हणायला लागते, हो बरोबर आहे, मला सुद्धा तन्वीचं म्हणणं पटलेलं आहे. जर या सगळ्यामध्ये आता तन्वीची इच्छा नाहीये, तन्वी या सगळ्यामध्ये जर का इच्छुक नाहीये की तिच्या आई वडिलांच्या सोबत तुझी अक्षयतृतीया साजरी व्हावी तर ती नाही होणार. कल्पना म्हणते, तुला किती वेळा मी इग्नोर करतोय ग, तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये पुढे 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 करत आता हे करतच बसणार आहेस का? ते काही नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, ते इथे येतील तेव्हा तुझी उपस्थिती आम्हाला नको आहे, असं म्हणत प्रतिमा या सगळ्यामध्ये सायलीला जवळजवळ हकलत असते. सायली बिचारी विचार करते की जाऊ दे, इथे कल्पना हकलत असताना सावली विचार करते, इकडे आता सायली विचार करते की नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी प्रतिमा आत्यांचा आशीर्वाद घेणार. पूर्णाजी म्हणते, कळलं ना एकदा तुला काय सांगितलं ते? या सगळ्यामध्ये आता इथल्या इथे निघून जायचं. तोपर्यंत सायली उदास होऊन येते. अर्जुन म्हणतो, काय झालं? यावरती सायली सांगते, ज्या वेळेला मी खाली गेले होते अक्षतृतीयेच्या वेळेला इकडे आता प्रतिमा आत्या आणि रविराज काका येणार आहेत, तर मी तिथे म्हटलं होतं की मी पण थांबू का, तर मला प्रियाने नकार दिला. मला पण आज अक्षतृतीच्या दिवशी त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, आपली पण अक्षतृतीया होणार, कारण तुमचे वडील मधुभाऊ आहेत ना इकडे, तुम्ही काळजी करू नका, तुमची अक्षतृतीया मी साजरी करणार, असं म्हणत अर्जुनने तिला आता वचन दिल्यावरती सायली खुश तर होते, पण तिला प्रतिमा आणि रविराज यांच्याकडून सुद्धा आशीर्वाद हवे असतात. आणि त्यावरती आता अर्जुन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी सुद्धा ते सुद्धा आशीर्वाद तुम्हाला मी मिळवून देणार म्हणजे देणारच, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता अर्जुन विचार करतो की काहीही झालं तरी सुद्धा सायलीला या अक्षतृतीयेला त्यांच्या मधुभाऊंच्या सोबतच आता इकडे प्रतिमा आत्या आणि रविराज सिनियर यांचा मी आशीर्वाद मिळवून देणार. आता हे कसं करणार, काय करणार हे काही त्याला माहीत नसतं, पण करायचं एवढं फक्त माहिती असतं. सायली बिचारी उदास असते, तिला कळत नसतं की आपल्यासोबत नक्की काय होतंय ते. तोपर्यंत इकडे आता अक्षतृतीयेच्या दिवशी रविराज आणि आता प्रतिमा येतात. रविराज प्रतिमा आल्यावरती सगळेजण खूप खुश होतात आणि ये प्रतिमा ये लवकर, तुझीच वाट पाहत होतो. आणि पूर्णाजी म्हणते, बरं झालं की अक्षतृतीयेला तुम्ही इकडे आलात, ते कसं आहे आम्ही सुद्धा तिकडे येण्याचा विचारच करत होतो. म्हणजे या सगळ्यामध्ये आता जावई म्हणून तुमचा सुद्धा मान आहेच की आमचा, त्यामुळे आम्ही तिकडे येण्याचा विचार करत होतो. यावरती आता इकडे कल्पना म्हणते बरं झालं, या अक्षतृतीयेला एकाच वेळेला दोन दोन जावयांना वाणं देऊन होतील. यावरती आता रविराज म्हणायला लागतात दोन दोन नाही तीन तीन. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते तीन, कोणते तीन जावई? त्यावरती प्रतिमा सांगायला लागते पूर्णाई असं काय करताय, अहो सायलीला सुद्धा मी माझी मुलगीच मानते ना, आणि त्यामुळे सायली सुद्धा या सगळ्यामध्ये माझी मुलगी असल्यामुळे अर्जुन पण माझा जावई आहे. प्रताप म्हणतो एकदम बरोबर, तरी सुद्धा सायली सकाळपासून थोडीशी उदासच आहे, तिला असं वाटत असेल ना की आपले आई वडील नाहीयेत, आपल्याला पण कोणीतरी असं हे करावं. यावरती आता इकडे पूर्णाजीचा आणि कल्पनाचा चेहरा पडतो. दोघींचा चेहरा पडल्यावरती मग मात्र इकडे आता रविराज सांगायला लागतात हो निघतानाच प्रति मला म्हणाली होती की काहीही झालं तरी आज सायलीला सुद्धा आता आपण वाण द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता दोघांचं ठरतं की आता इकडे सायलीसाठी सुद्धा त्यांनी आता वाण आणलेलं असतं. मग तोपर्यंत सायली अर्जुन तिकडे येतात आणि त्यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते अर्जुन सायली बरं झालं तुम्ही इकडे आम्हाला भेटलात ते, कारण ना आम्ही तुम्हाला भेटण्यासाठीच तर येत होतो, कारण या सगळ्यामध्ये आता आम्हाला तुम्हाला अक्षतृतीयेचं वाण द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. प्रतिमा सांगते जा तू छानपैकी सायली आता तयार होऊन ये, तयार होऊन खाली ये, मग आपण तुला वाण देऊया. आता या वाणामध्ये खरं तर प्रतिमा आपल्या मुलीला आई होण्याचं वाण देणार असते याची प्रतिमाला मग आता प्रिया सांगते मी पण छानपैकी तयार होऊन येते हा, असं म्हणत प्रिया सुद्धा तयार होण्यासाठी जाते. आणि या सगळ्यामध्ये आता सायली रूममध्ये येते आणि आता छानपैकी तयार होत असते. अर्जुन तिला मदत करत असतो आणि या सगळ्यामध्ये सायली सांगते खरंच एक नवरा बायको म्हणून आपण जेव्हा एकमेकांना स्वीकार केलाय तेव्हापासूनची ही आपली पहिली पहिली आता अक्षतृतीया आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्या पहिल्या अक्षतृतीयेला आपल्याला हा आशीर्वाद मिळालाय, ही आपल्यासाठी किती आनंदाची गोष्ट आहे नाही का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो अर्जुन खरंच आहे हे सगळं, ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता अर्जुन आणि सायली हे दोघं जण छानपैकी तयार होऊन खाली येतात आणि सायली सांगायला लागते खरं तर खऱ्या मनाने आपण जर काही देवाकडे मागितलं ना तर ते देव आपल्याला देतो, हीच गोष्ट खरी आहे. कारण बघा ना या सगळ्यामध्ये आता मी प्रतिमा आत्या आणि आता इकडे रविराज काका यांच्याकडून मी आता मला अक्षतृतीयेचं वाण मिळावं असं आता मनोमन प्रार्थना करत होते, पण त्याच वेळेला मला हे वाण अशा पद्धतीने मिळेल असं मला वाटलं नव्हतं. मी न मागता मी न हे करता ते स्वतः इकडे आलेले आहेत आणि स्वतः इकडे येऊन त्यांनी या सगळ्यामध्ये मला वाण दिलंय. खरंच मला या सगळ्याचं खूप खूप कौतुक वाटतं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो अहो तुम्ही मनाने निर्मळ आहात, तुम्हाला या सगळ्यामध्ये आता कुणीही कसं नाकारेल असं म्हणत असताना आता सायलीला अजून एक गोष्टीचं वाण मिळणार असतं याची तिला कल्पना. सायली तयार होऊन खाली येते खरी आणि वाण घेण्यासाठी ती आता बसलेली असते, पण बसल्या बसल्या तिला आता असं काहीतरी वेगळंच व्हायला लागतं आणि तिला चक्कर येते आणि ती धाडकन खाली पडते. सायली बेशुद्धच कोसळते. तोपर्यंत लगेचच तातडीने डॉक्टरांना बोलवलं जातं. सायलीला चेक केलं जातं. ज्या वेळेला सायलीला चेक केलं जातं त्यावेळेला डॉक्टर आता सायलीला तिची नस बघतात आणि सायली प्रेग्नंट असल्याचं कळतं. अर्जुन आणि सायली यांच्या लग्नानंतर आता इकडे खूप मोठ्या गुड न्यूजचं आगमन झालेलं असतं आणि खूप मोठी गुड न्यूज आता मिळालेली असते. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीला चेक केलं जातं आणि त्याच चेक केल्यावरती सायली प्रेग्नंट असल्याचं कळतं. इकडे आता सगळ्या कुटुंबामध्ये आनंदाची लहर येणारच. आता बाहेर येऊन डॉक्टर ही बातमी सांगायला लागतात. कल्पनाला समजतं की सायली प्रेग्नंट आहे. कल्पना आतापर्यंतचा सगळा राग विसरून जाते. सायली सायली प्रेग्नंट आहे. कल्पनाला इतका आनंद होतो. आतापर्यंत जी कल्पना सायलीला या सगळ्यामध्ये तुझं मी नातं मानत नाही, तुला मी कुणी मानत नाही, हे सगळं जे काही बोलत असते ते विसरून कल्पना सायली आई होणार या बातमीने नाचायला लागते. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ येतात. ज्या प्रोग्रामसाठी मधुभाऊंना पण बोलवलेलं असतं. मधुभाऊ पण खूप खुश होतात आणि साऊबाळ आई होणार. प्रियाचा चेहराच पडतो. त्यावरती कल्पना म्हणते, डॉक्टर डॉक्टर सायली ठीक आहे ना? मला तिची सगळी सगळी आता इत्यंभूत काळजी घ्यायला. यावरती प्रतिमा म्हणते, बघितलंस कल्पना, अक्षयतृतीयाला आपल्या सगळ्यांना किती छान पद्धतीने आता इकडे हे मिळालेलं आहे. अक्षयतृतीयेच्या दिवसाला आजचा दिवस खूप भारी आहे. आपल्याला या सगळ्यामध्ये खूप आनंदाची बातमी मिळालेली आहे. खरंच खरंच खूप गुड न्यूज आहे. प्रिया इकडे गडबडते. ज्या वेळेला सायलीचे रिपोर्ट येतात तेव्हा प्रियाचा चेहरा पूर्ण पडलेला असतो. इकडे सायली शुद्धीवरती येते आणि इकडे तिकडे पाहायला लागते. डॉक्टरांना विचारते, काय झालं डॉक्टर? यावरती डॉक्टर सांगतात, आता जास्त धावपळ करायची नाही, तुम्ही आई होणार आहात आई, असं म्हणत ते सायलीला या सगळ्यामध्ये आता समजवतात. सायली बिचारी इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्या सगळ्यामध्ये आता आपण आई होण्याचं तिला आनंद. मग तोपर्यंत ज्या वेळेला इकडे आता पूर्णाजी येते आणि सायली, अगं तू तर या घराला वारस दिलास, खरं सांगू का तर तुझ्यावरती रागवण्याचं काही कामच नाहीये. म्हणजे तुझ्यावरती आम्ही रागवलो होतो, पण कुठेतरी मनामध्ये आम्ही तुझ्यावरती प्रेमच करत होतो आणि या सगळ्यामध्ये आम्हाला समजलंय की तूच आमच्या घराण्याचा वारस नेणारी पुढे ठरलीस आणि या सगळ्यामध्ये आता आमच्या अर्जुनचा वारस तुझ्या पोटात येतोय. आतापर्यंत जे काही झालं ते सगळं सोडून दे आणि या सगळ्यामध्ये आता तूच आमची सून आहेस आणि तूच आमच्या होणाऱ्या नातवाची आई, आमच्या अर्जुनची बायको. पूर्णाजीचं मन आता एका छोट्याशा बाळाने बदललेलं असतं. सायलीच्या या प्रेग्नन्सीमुळे घरात आनंद आलाय, पण या सगळ्यामध्ये प्रिया कुरघोडी करत या सगळ्यामध्ये सायलीला त्रास द्यायचा प्रयत्न करणार, पण अर्जुन ढालीसारखं तिची पाठीराखण करणार.